मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालच मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता, तो म्हणजे पाचवी आणि आठवी या दोन इयत्तांची वार्षिक परीक्षा आता होणार आहे आणि त्या वार्षिक परीक्षेचं नेमकं स्वरूप कसं असेल, पेपर्स कसे असतील, त्यामध्ये पडल्या मार्क पडल्यानंतर किंवा अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या बाबत काय करावं लागेल, पुनर्परीक्षा म्हणजे नेमकं काय असेल, ग्रेस किंवा सवलतीचे गुण काय असतील, या बाबतीत इत्थंभूत माहिती अगदी अतिशय सोप्या आणि सहज शब्दात मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक खाली डिस्क्रिप्शन आणि वरती I button आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला मिळेल. पण मित्रांनो, कालचा तो व्हिडिओ केला न केला तोपर्यंतच एक दुसरं परिपत्रक आपल्यासमोर येऊन धडकलेलं आहे. हे ते परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा दिनांक जर बघितला तर सात तीन असा दिनांक आहे, म्हणजे आज, आजचंच हे परिपत्रक आहे. आणि हे पत्र परिपत्रक कशासाठी आहे तर PAT चाचणी काय PAT चाचणी आयोजित करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर PAT चाचणी हे तुम्हाला माहिती आहेच, Periodic assessment Test असं आपण त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि ते आपण घेत आलेलो आहे. ऑगस्टमध्ये यामधली एक पायाभूत चाचणी झाली होती, त्यानंतर डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान यामधली पहिली संकलित PAT चाचणी झाली होती, ज्याचे गुण आपण सत्र एकच्या मूल्यमापनामध्ये सुद्धा ग्राह्य धरले होते. आणि ही PAT चाचणी फक्त मराठी, इंग्रजी आणि गणित या तीनच विषयांचे होते आणि त्या तीन विषयांव्यतिरिक्त इतर जे प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण स्वतः तयार करून ती परीक्षा घेतो आणि या तीन विषयांचे गुण मात्र आपण आपल्या परीक्षेला धरतो, संकलितला वगैरे श्रेणी देण्यासाठी ते ग्राह्य धरत होतो. तर ही PAT चाचणी सुद्धा आयोजित करण्यासाठीचं हे परिपत्रक आलेलं आहे. त्याच्या आधीचं परिपत्रक होतं पाचवी आणि आठवीसाठी वार्षिक परीक्षा घ्यायची असं ते परिपत्रक होतं. आता आपला संभ्रम असा निर्माण झालेला आहे की PAT चाचणी घ्यायची, वार्षिक परीक्षा घ्यायची का दोन्हीपैकी एक घ्यायची का दोन्हीही घ्यायच्या, अशा पद्धतीचे काही प्रश्न, बरेचसे प्रश्न माझ्या whatsapp ग्रुपवर येत आहेत, मला वैयक्तिक येत आहेत किंवा चर्चाही मी ऐकलेल्या आहे. आता त्याच अनुषंगानं मी परत एकदा तुमच्या समोर आलेला आहे. तर यासाठी आता आपल्याला त्या तो व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला वार्षिक परीक्षेबाबतची माहिती तुम्हाला मिळाली असेल, सगळं कसं आहे ते. आणि पॅटचं तर काय आधीच तुम्हाला माहिती आहे, PAT चाचणीचे पेपर्स सगळे आपल्याला शासनाकडून मिळतात आणि ती आपल्याला फक्त घ्यायची असते आणि त्याचे जे गुण आहेत ते संकलितमध्ये आपण ग्राह्य धरतो. हे सुद्धा या परिपत्रकात सुद्धा असंच सांगितलेलं आहे. याची त्याची त्यांनी वेळापत्रक सुद्धा दिलेलं आहे की PAT चाचणी नेमकी कधी घ्यायची. दोन आणि तीन एप्रिल या कालावधीमध्ये ही PAT चाचणी आपल्याला करायची आहे, आयोजित करायची आहे पेपर प्राप्त झाल्यानंतर. आणि ती घेऊन झाल्यानंतर चाचणीला जोडून इतर ज्या विषयांचे पेपर आपल्याला मिळणार नाहीत, म्हणजे तिसरीचा परिसर अभ्यास असेल, पाचवीचं समाजशास्त्र, वरच्या वर्गात समाजशास्त्र असतील, त्यांच्या प्रश्नपत्रिका आपण स्वतः तयार करून ते आपण काय करायचंय, PAT चाचणी कंप्लीट करायची आहे. आता परत हे सगळं झाल्यानंतर पहिली दुसरीचं तर तुम्हाला सगळेच पेपर काढून घ्यायचे असतात, कारण पहिली दुसरीला तुम्हाला PAT चाचणी नाही आहे, तिसरीपासून PAT चाचणी असणार आहे. तर हे सगळं आयोजन झाल्यानंतर परत PAT चाचणीचं सगळं आयोजन झालं, निकाल वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला स्वतंत्रपणे पाचवी आणि आठवीसाठीची वार्षिक परीक्षा घ्यायची आहे. त्यासाठीचे प्रश्नपत्रिका मात्र आपल्यालाच तयार करावे लागणार आहेत आणि ही परीक्षा सुद्धा आपल्याला पार पाडावी लागणार आहे. याचाच अर्थ काय, PAT चाचणी संकलित दोन साठी घेतल्यानंतर पाचवीसाठी आणि आठवीसाठी वेगळी वार्षिक परीक्षा घ्यायची आहे. म्हणजे PAT चाचणीमध्ये जे तुम्ही पाचवी आणि आठवीचे पेपर घेणार आहात, मराठी, गणित आणि इंग्रजीचे, त्याचे गुण तुम्ही संकलित मध्ये घ्यायचे नाहीत. फक्त या दोन वर्गांचे गुण PAT मधले संकलित मध्ये घ्यायचे नाहीत, ते सोडून द्यायचे. फक्त त्याची ती फक्त आयोजन करायचं त्या वर्गासाठी आणि त्याचे गुण तुम्हाला PAT चॅटबोटवर भरायचे आहेत, सगळ्या वर्गाचे भरायचे आहेत, तिसरी पासून आठवी पर्यंतचे. जी ही PAT चाचणी आपण घेणार आहोत त्याचे ऑनलाईन गुण भरायचे चॅटबोट ॲपवर. पण इतर वर्गाचे गुण आपण संकलित आपल्या गुणपत्रकात सुद्धा घेणार आहोत श्रेणी द्यायला. कुठले तिसरी, चौथी, सहावी आणि सातवीचे या चार वर्गाचे गुण आपण संकलितसाठी ग्राह्य धरणार आहोत. पण पाचवी आणि आठवीचे PAT मधले गुण फक्त ऑनलाईन भरायचे आहेत, ते संकलितला घ्यायचे नाहीत. मुद्दा व्यवस्थित लक्षात घ्या. गोंधळ आपला बराच होतो, होणं साहजिकच आहे, कारण परीक्षाच एवढ्या होत आहेत या वर्षामध्ये की कुठले गुण कुठे आणि कुठले कुठल्याचे पेपर घ्यायचे कुठल्याचे नाही वगैरे हा सगळा गोंधळ होऊ शकतो. तर तुमच्या लक्षात आलं, PAT चाचणी तिसरी ते आठवी सगळ्या वर्गांसाठी राबवायची आहे, आयोजित करायची आहे. त्याचे पेपर्स आपल्याला शासनाकडून मिळतील. ती चाचणी झाल्यानंतर तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी या चार वर्गांचे जे PAT मधले गुण आहेत मराठी, गणित, इंग्रजीचे, ते तुम्हाला आपल्या ऑफलाईन रेकॉर्डला पण घ्यायचे आहेत, संकलितला, आकारिकमध्ये, संकलितमध्ये ते घ्यायचे आहेत आणि ऑनलाईन सुद्धा ते भरायचे आहेत चार वर्गांचे. पण पाचवी आठवीचे मात्र फक्त ऑनलाईन भरायचे आहेत, ऑफलाईनला ते गुण घ्यायचे नाहीत. ऑफलाईनला कुठले गुण घ्यायचे तर नंतर तुम्ही पाचवी आणि आठवीची वार्षिक परीक्षा सुद्धा आयोजित करायचे, त्यात जे गुण मिळतील विद्यार्थ्यांना या तीन विषयात आणि दुसऱ्या विषयात सुद्धा ते सगळे गुण संकलितला घ्यायचे आणि पहिली दुसरीची तुम्ही वेगळी आयोजन तुमच्या तुमच्या स्तरावर करायचं आहे. तर हा सगळा गोंधळ आहे. तर या पद्धतीने करायचं आहे, कारण वार्षिक परीक्षेमध्ये पाचवी आणि आठवीची जी तुम्ही नंतर वार्षिक परीक्षा घेणार आहात त्यामध्ये जे अनुत्तीर्ण विद्यार्थी होणार आहेत त्यांना सवलतीचे गुण देऊन सुद्धा जर ते अनुत्तीर्ण होत असतील तर त्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करायचं आहे आणि पुढचं शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आधी त्यांची पुनर्परीक्षा घेऊन पाहायचं आहे. समजा पुनर्परीक्षेत सुद्धा जर काही विद्यार्थी काही विषयात नापास झाले तर मात्र त्यांना पाचवीतच आणि आठवीच्यांना आठवीतच ठेवायचं आहे. हे वार्षिक परीक्षेवर ठरवायचं आहे, त्यामुळे त्यांचं पॅटचं जे गुण आहे ते ऑफलाईनला घ्यायचं नाही, असा त्यातला सरळ सरळ अर्थ आहे. आता हे सगळं व्यवस्थित समजून घेण्यासाठी तुम्हाला PAT चाचणीचा तो जी आर, परत वार्षिक परीक्षेचा जी आर एवढं सगळं वाचायची सुद्धा गरज नाही. आज शासनानं ही प्रेसनेट प्रेस नोट सुद्धा एक जा, जारी केलेली आहे, त्यात ते सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळालं असेल ही प्रेस नोट. तर या प्रेस नोटची तारीख सुद्धा आजचीच आहे. तर या प्रेस नोटमध्ये त्यांनी दोन्ही परीक्षांचा खुलासा केलेला आहे, कोणत्या PAT चाचणीच्या सुद्धा आणि वार्षिक परीक्षेच्या सुद्धा. तर त्यांनी सांगितलेलं आहे की ही PAT चाचणी आहे ती फक्त सगळ्या वर्गांची घ्यायची आहे. मी जसं मगाशी विवेचन केलं तसं सगळ्या वर्गांची म्हणजे तिसरी ते आठवी या सगळ्या वर्गांची घ्यायची आणि ती तीनच विषयांची घ्यायची आहे. कोणत्या बघा, प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा या विषयांची घ्यायची आहे. आणि ह्या या PAT चाचणीचे गुण कोणासाठी बघा, इथं ही ओळ आहे, हे तुम्हाला मी टाकतो इथं. इयत्ता तिसरी, चौथी, सात, सहावी, सातवी करता प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा या तीन विषयांचे गुण जे आहेत PAT मधले ते तुम्ही संकलित दोन ला सुद्धा ग्राह्य धरायचे आहेत तुमच्या ऑफलाईन रेकॉर्डमध्ये, जे तुम्ही रेकॉर्ड तयार करता त्यात श्रेणी देण्यासाठी. त्यात या चार वर्गांचे गुण या PAT मधलेच पकडायचे आहेत. म्हणजे पाचवीचे आणि आठवीचे जर तुम्ही पॅटचे पेपर घेणार आहात ते PAT मधले गुण या संकलितला ग्राह्य धरायचे नाही, ते फक्त चॅटबॉटवर भरायलाच फक्त वापरायचे. आणि तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या सगळ्या वर्गांचे गुण सुद्धा पॅटचे चॅटबॉटवर भरायचे आहेत. पहिली दुसरीची परीक्षा वेगळी असणार आहे. आणि पाचवी आठवीसाठी मात्र PAT ही संकलित दोन असणार नाही. सरळ त्यांनी म्हटलेलं आहे प्रेस नोटमध्ये, इयत्ता पाचवी व आठवीसाठी मात्र नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच PAT ही संकलित मूल्यांकन दोन चाचणी संकलित मूल्यमापन दोन हे असणार नाही असं सरळ म्हणणार आहे. त्यांची PAT होणार पण ती संकलित पकडली जाणार नाही. इतर वर्गांना PAT ही संकलित चाचणी म्हणून ग्राह्य धरली जाणार आहे, पण फक्त पाचवी आणि आठवीला ही PAT चाचणी संकलित म्हणून ग्राह्य धरली जाणार नाही. तर त्यांची संकलित कुठली असणार आहे, जी तुम्ही वेगळी वार्षिक परीक्षा घेणार आहात ती. आणि वार्षिक परीक्षा घेतल्यानंतर त्यामध्ये पस्तीस टक्केपेक्षा कमी गुण पडणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा ग्रेस गुण देऊन बघायचे आहेत. ग्रेस गुण देऊन सुद्धा काही विद्यार्थी जर पस्तीसच्या कमी खाली राहणार असतील तर त्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करायचं आहे. अतिरिक्त पूरक मार्गदर्शनानंतर दोन एक महिन्यानंतर त्यांची पुनर् एक परीक्षा घ्यायची आहे आणि पुनर्परीक्षेमध्ये जे पास होतील ते वरती जातील, पाचवीचे सहावीत जातील, सहावी आठवीचे नववीत जातील. पण पुनर्परीक्षेमध्ये सुद्धा जे अनुत्तीर्ण होतील ते मात्र पाचवीतले पाचवीतच आणि आठवीतले आठवीतच राहतील. तर ही प्रेस नोट काळजीपूर्वक वाचा, वाचायची तशी गरज नाही, कारण मी व्हिडिओमध्ये अतिशय तुम्हाला स्पष्ट आणि सोप्या शब्दात सांगितलेलं आहे की PAT चाचणी आपल्याला आयोजित करायची आहे तिसरी ते आठवीसाठी, पण फक्त पाचवी आणि आठवी सोडून इतर जे चार वर्ग राहतात तिसरी, चौथी, सहावी, सातवी या चार वर्गांचेच गुण संकलितला घ्यायचे आहेत आणि चार्टबोर्डवरही भरायचे आहे. आणि पाचवी आणि आठवीसाठीचे मात्र PAT चाचणीचे गुण फक्त चार्टबोर्डवर भरायचे आहेत, संकलितला घ्यायचे नाहीत. त्यांची परत एक वार्षिक परीक्षा घेतली जाईल, वार्षिक परीक्षेतले गुण मात्र संकलितला तुम्ही घ्यायचे आहेत. अर्थातच अनुत्तीर्ण उत्तीर्णचं जे मी सगळं सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला करून परत पुनर्परीक्षा सुद्धा पाचवी आठवीच्या त्या ठराविक विद्यार्थ्यांची घ्यायची आहे. तर ह्या दोन परीक्षांच्या बाबतीतला हा गोंधळ तुम्ही अजिबात करायची गरज नाही. हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, पुन्हा पुन्हा पहा आणि त्याच्या जोडीला हे परिपत्रक सुद्धा एकदा वाचलं तरी सुद्धा तुम्हाला हरकत नाही. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठीच आपला चॅनल बनलेला आहे, जो की तुमच्या सपोर्टवर टिकलेला आहे आणि मलाही तुमचा सपोर्ट मिळत आहे. त्यामुळं डी के टीचर सपोर्ट या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.